मिरजेत राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी थेट प्रक्षेपणद्वारे नवमतदारांशी संवाद साधला. मिरज क्रीडा संकुल येथे भाजप युवा मोर्चातर्फे हे आयोजन केलं होतं. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी थेट प्रक्षेपणद्वारे नवमतदारांशी संवाद साधला. या कार्यक्रमांमध्ये देशातील तीस लाख युवा मतदारांनी संमेलन भाग घेतला. या अनुषंगाने मिरज क्रीडा संकुल येथे महाविद्यालयीन नवमतदारांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे थेट प्रक्षेपण आयोजित करण्यात आले होते. हा कार्यक्रमाचं या कार्यक्रमाचं आयोजन युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या नेतृत्वाखाली जयगोंड कोरे, अजिंक्य हंबर, उमेश हारगे, राज कबाडे यांनी केलं होतं. या कार्यक्रमात सौ सुमनताई सुरेश खाडे, रुपाली गाढवे, अनघा कुलकर्णी, रौनक शेट्टी, रमाकांत कापसे, दिगंबर जाधव यांच्यासह महाविद्यालयीन तरुण तरुणी तसेच नवमतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवमतदारांना देशातील लोकशाही बळकट करण्यासाठी आपलं मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, यासाठी त्यांना प्रेरित करणे हा उद्देश असल्याची माहिती जयगोंड कोरे यांनी दिली.
राष्ट्रीय मतदार दिवस त्यानिमित्त आज माननीय देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब हे पूर्ण देशातल्या नवमतदारांना आज संबोधित करणार आहेत. आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने पूर्ण देशामध्ये सर्व ठिकाणी नवमतदार संमेलन आयोजित केलेलं आहे. या नवमतदारांना मोदी साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेब हे मतदानाचं महत्त्व व मतदानामुळे काय बदल घडू शकतो याची पूर्णपणे माहिती देणार आहेत व देशाची आपली लोकशाही ही न मतदारांच्यामुळे मतदारांनी मतदान करून लोका देशाची आपली लोकशाही बळकट करावे असे तरी आवाहन केले.
Bureau report, S B N Marathi, Miraj.